सामाजिक पर्यावरण शुद्धीचा सिद्ध वेदघोष असलेल्या परमपूज्य वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामी रचित घोरात्कष्टात स्तोत्राचे सामुदायिक पठण पुण्यातील शेकडो दत्तभक्तांनी एकत्रितपणे केले. श्रीपादवल्लभ दिगंबरा नर्मदे हरहरच्या निनादात तसेच अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्तच्या जयघोषाने लक्ष्मीबाई दगडूशेठ दत्त मंदिराचा परिसर दुमदुमून गेला. त्याचवेळी दत्तचरणी प्रत्येक भाविक मनोभावे नतमस्तक होत होता. दत्त जयंती उत्सवाच्या निमित्ताने कैलासवासी लक्ष्मीबाई दगडूशेठ हलवाई दत्त मंदिर ट्रस्ट आणि अखिल भारतीय त्रिपदी परिवारातर्फे या कार्यक्रमाचं आयोजन बुधवार पेठेतील दत्त मंदिरासमोरील श्री दत्त कलामंच उत्सव मंडपात करण्यात आले होते. यावेळी विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर सुरेश गोसावी, अखिल भारतीय त्रिपदी परिवाराचे प्रमुख परमपूज्य बाबा महाराज तराणेकर, श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्टचे उपाध्यक्ष सुनील रासने, इंदोर येथील योगाभ्यानंद माधवानंद महाराज संस्थांचे विश्वस्त संजय नामजोशी, त्रिपदी परिवार पुणे शाखेचे हरी मुस्तीकर, नागपूर शाखेचे राजू हिंगवे व मुंबई शाखेचे अण्णा वडनेरकर आदी यावेळी उपस्थित होते. तसेच अध्यक्ष युवराज गाडवे, कार्यकारी विश्वस्त डॉक्टर पराग काळकर, खजिनदार ॲडव्होकेट रजनी उकरंडे, उत्सव प्रमुख अक्षय हलवाई, उत्सव उपप्रमुख सुनील रुकारी, विश्वस्त ॲडव्होकेट प्रताप परदेशी, महेंद्र पिसाळ, ॲडव्होकेट शिवराज कदम जहागीरदार, राजू बलकवडे व्यासपीठावर उपस्थित होते. दत्त मंदिर उत्सवाचे यंदा 126वे वर्ष असून दत्त जयंती उत्सवाचा प्रारंभ स्तोत्रपठणाने झाला. घोरात कष्टात मंत्रपठणातून लोकमंगल व्हावे अशी प्रार्थना यावेळी करण्यात आली.
आणि कष्ट दूर करणं आणि त्याचबरोबर सुखसंपन्नता मिळणं, मनाला स्वास्थ्य मिळणं, या सगळ्या गोष्टींच्या दृष्टीने आजकालच्या काळामध्ये एवढे भाविक एकत्र येतात आणि बऱ्याच जणांना ते स्तोत्र पाठ आहे म्हटल्यावरती मी फार प्रभावित झालेली आहे. कारण आमच्या विधिमंडळातली भाषणं ऐकून मी प्रभावित होतेच, पण इथे असं एवढ्या लोकांनी स्तोत्र म्हणणं आणि सकाळी सकाळी यायचं आणि हे सर्व म्हणायचं, तर हे सगळ्या तराणेकर गुरुजींची आज माझी परिचय झाला. इंदोरशी आमचं एक नातं आहे. मी आपल्याला मनापासून शुभेच्छा तर देतेच, परंतु आपल्या विश्वस्त मंडळाने काही शासनाच्याकडून अपेक्षा व्यक्त केल्या होत्या, तर त्याच्याबद्दलचं मला निवेदन अजून आलेलं नाही आहे. तर ते रासने तुम्ही जरा असं जरा मागे लागून थोडं ते पटकन करून घ्या आणि आपल्याला जे काही शक्य होईल ते सहकार्य माझं राहील. आमचे आजोबा हे शैक्षणिक याच्यात होते आणि ते माधवनाथ महाराजांचे भक्त होते आणि त्यामुळे कायम आमच्या घरामध्ये आज तागायत गेली 100 वर्ष तरी सातत्याने दर गुरुवारी दत्ताची आरती आणि उपास असतो आणि तो अधिवेशन असला तरी मी पाळते आणि जाऊन आरती करून मग संध्याकाळी पुढचे कार्यक्रम आणि हे सगळे पूर्ण करत असते. त्यामुळे दत्तगुरू महाराजच आपल्याला सगळा मार्ग दाखवतात याच्यावर मला विश्वास आहे, ठाम खात्री आहे. आणि त्यामुळे जे आम्हाला विरोध करतात त्यांना पण दत्तगुरू कधी ना कधी चांगली सद्बुद्धी देतील अशी मला खात्री वाटते. तर मी आपल्याला मनापासून धन्यवाद देते. आणि आता आपली निवडणूक होणार आहे, हा निवडणुकीचा अजिबातच मंच नाही आहे, पण जे काही चांगलं असेल, देशाच्या प्रगतीच्या दृष्टीने असेल ते घडावं अशी श्री दत्तगुरूंच्या चरणी प्रार्थना करते.
की महाराष्ट्रातल्या नव्हे तर दक्षिणेतल्या सुद्धा बहुतेक समस्त दत्तक्षेत्रामध्ये मग पिठापूर, कुरवपूर, गाणगापूर, वाडी, औदुंबर, कारंजा आणि गरुडेश्वर, नारेश्वर वगैरे थेट पार ब्रह्मावर्त कानपूरपर्यंत जवळजवळ सगळ्या दत्तक्षेत्रामध्ये घोरात्कष्टा स्तोत्र म्हणण्याचा प्रघात आहे. आणि गाणगापूरला तर तिथली पुजारी मंडळी साधारण पूजा करताना सुद्धा घोरात्कष्टा स्तोत्रांनी अभिषेक वगैरे करतात. या स्तोत्राचं वैशिष्ट्य म्हणजे असं की गुरुचरित्रामध्ये श्रीपाद श्रीवल्लभ यांना प्रथम दत्तावतार असं म्हटलं गेलं आहे कलियुगामध्ये. आणि भविष्य पुराणात तर कृते जनार्दन यस्य त्रेतारे रघुनंदन द्वापारे रामकृष्णोतो, म्हणजे कृष्ण आणि बलराम, आणि कलौ श्रीपाद वल्लभम असा चिरंजीव दत्तावतार श्रीपाद श्रीवल्लभांना म्हटलं गेलं आहे. हा गुरुतत्वाचा अधिष्ठी जो दत्तावतार आहे, ज्यांचं मूळ स्थान हे पीठापूर आणि त्यांचं निर्वाण स्थळ असं नव्हे तर त्यांची यात्रा जी आहे ती कुरवपूर. या ठिकाणी वासुदेवानंद सरस्वती टेंबे महाराजांनी हे दत्तस्तोत्र त्या ठिकाणी प्रासादिक पद्धतीने लिहिलं. ते सुद्धा त्या काळामध्ये 100 वर्षापूर्वी एका भक्ताची मनःकामना पूर्ण व्हावी यासाठी म्हणून हे प्रासादिक स्तोत्र त्या ठिकाणी निर्माण झालं असं ते महाराजांनी म्हटलं आहे. तेव्हापासून हे स्तोत्र सगळ्यातून म्हणण्याचा प्रघात आहे. आणि सहज जर आपण याचा सूत्रार्थ भावार्थ जर घेतला तर या ठिकाणी महाराजांनी पहिल्या श्लोकात हा आमचा जो दत्तात्रय देवता आहे ही काय आहे तर भावग्राह्यम क्लेशहरीन, ही आमची दत्तात्रय देवता. याला अगदी गीतेत सांगितलं पत्रम पुष्पम फलम तोयम त्याची सुद्धा गरज नाही, तर फक्त भावग्रहण करणारा आणि क्लेशहरण करणारा अशी ज्यांची उत्तम कीर्ती आहे अशी दत्ताची ही स्तुती यात त्यांनी सांगितली आहे. पहिल्या 4 श्लोकात तर त्यांनी एक प्रकारचं मागणीच मागितलेली आहे प्रत्येक ठिकाणी. मात्र शेवटल्या श्लोकाचा ज्याचा उल्लेख आपण जेव्हा शिवराजींनी केला की धर्मे प्रीतीम सन्मतीम देही भक्तीम सत्संगाप्तीम देही भुक्तींच मुक्तीम. भुक्तीही मागितली आणि मुक्तीही मागितली. फक्त मुक्ती म्हणजे अध्यात्म मागितले नाही तर ऐहिक आणि पारलौकिक अशा दोन्ही गोष्टीची मागणी केली आहे. देही भुक्तींच मुक्तीम आणि ईश्वराच्या ठिकाणी उत्तम भाव म्हणून भावासक्तीम असं म्हणून जो आनंद देणारा असा चाखिलानंद मूर्ती अशी दत्तात्रेयची स्तुती केली. आणि याची फलश्रुती करताना स्वामी महाराजांनी श्लोक पंचकम एतद्यो लोकमंगलवर्धनम, हे सर्व लोकांचं लोकमंगलवर्धन करणारं असं स्तोत्र आहे असं महाराजांनी म्हटलं आहे. आणि प्रपठेत नित्य तो भक्ता, जो भक्त नित्याचा पाठ करतो तो सश्री तो श्री दत्तप्रियो भवेत, तो पाठ करणारा हा दत्ताला सुद्धा प्रिय होतो अशी याची फलश्रुती सांगितलेली आहे. तेव्हा अशा या आगळ्या वेगळ्या स्तोत्राचा साधारणपणे आमच्या मंडळींचं, युवराजजींचं, आमच्या मंडळींचं सगळं एक जे कॅल्क्युलेशन असतं त्या पद्धतीने साधारण हा अर्धा ते पाऊण तासाच्या कालावधीमध्ये या स्तोत्राचं लक्षावर्तन होतं असं मी सांगू शकतो.